तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा वर्षा फॅशनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत की मी ही जी मोटर आणलेली आहे, तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलंच असेल, तर शिलाई मशीनची मोटर आणलेली आहे फायनली मी, आणि तिचं मी इथे ओपनिंग करत आहे आणि तिचा रिव्ह्यू मी देणार आहे. म्हणजे मी काय कुठला प्रमोशन वगैरे करत नाही आहे, मी लोकल शॉपमधूनच घेतलेलं आहे आमच्या इथल्या श्रीरामपूरमध्ये. तर तीच मी मोटर मी तुम्हाला आज दाखवते. चला बघूया. हे बघा मोटर आहे.
तर बघा मग या बॉक्समध्ये ती पॅकिंग आलेली आहे. आमच्या इथल्याच लोकल शॉपमधून घेतलेली आहे ॲक्च्युली मी, कारण की खूप दिवसापासून चाललं होतं मोटर घ्यायची घ्यायची मशीनसाठी, तर तो योग आज आलेला आहे आणि आता मी तुमच्यासमोरच त्याची ओपनिंग करत आहे. तर बघा ही केबल आहे, म्हणजे फूट जे खाली आपण ठेवत असतो, तर केबल पण बघा खूप मोठी आहे. जर तुमची मशीन बोर्डच्या खालीच जर असेल तर तुम्हाला एक्सटेंड बोर्डची गरज नाही पडत. तर हे खालचं फूट आहे म्हणजे जे आपण लावतो ते, तर मी ते जरा वेळ साईडला ठेवते. आणि ही म्हणजे बेल्ट आलेला आहे त्याच्यासोबतच, मोटर असल्यावर छोटा बेल्ट लागतो. आणि इकडे हे दोन खिळे पण पडलेले आहेत, म्हणजे नट बोल्ट ते टाईट करण्यासाठी दोन नट पण दिलेले आहेत. तर ते नंतर कशी लावायची ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा एवढं सगळं सामान आलेलं आहे याच्यासोबत, आणि ते फूट आहे आणि हे दोन नट आलेले आहेत. आणि ही जी मोटर आहे यामध्ये दोन प्रकारच्या मोटरी होत्या, एक छोटी मोठी, म्हणजे मी मोठी मोटर घेतलेली आहे, छोटी मोटर खूप छोटी होती आणि ती एक हजार रुपयापर्यंत येत होती, तर ही दीड हजार रुपयापर्यंत आलेली आहे. तर बघा आणि हे पायच, आणि त्याच्यानंतर मी हा एक्सटेंड बोर्ड पण घेतलेला आहे, कारण की माझी मशीन बोर्डच्या खालीच नाही डायरेक्ट, तर थोडीशी लांब आहे, त्यामुळं मला ती केबल पुरली नसती, त्यासाठी मी हा एक्सटेंड बोर्ड घेतलेला आहे. हा शंभर रुपयाला भेटतो. आणि त्यानंतर हे लाईट म्हणजे बिल आहे, लाईट बिल चालू तोंडात सॉरी, आणि हे म मशीनच्या मोटरचं बिल आहे, तर ते बघा तुम्हाला जवळून दाखवते मी. पंधराशे रुपये पंधराशे रुपयाला घेतलेले आहे इथूनच लोकल शॉप.
मोटर आहे त्याला हे तीन पिन आहेत ना, त्यामध्ये इकडे होल आहे याला, हे जे आपण पायाला फूट आहे ना त्याच्याच केबलला इथे हे असे होल आहेत, तर तेच आपल्याला इथे खोचून घ्यायचं आहे. कॅमेरा धर रे अभिजित. अशा पद्धतीने खोचून घेतलेला आहे. हे जे पुढची ही जी केबल आहे ही थ्री पिनची, ही आपण बोर्डला लावून घ्यायची. जर तुमच्याकडे एक्सटेंड बोर्ड असेल तसा तर तुम्ही त्याला पण लावू शकता. आणि त्याची टू पिन इकडे दे ना अभिजित, तेवढं तो पटकन. हां, याच्यामध्ये पण खोचू शकता तुम्ही, असं थ्री पीसचं जिथे आहे तिथं. आणि हे बोट बटन चालू करायचं आणि नंतर ही वायर कॅमेरा धर ना, ही वायर अशी ओढून घ्यायची. हे थ्री फ्यूजचं आहे जे ते आपण बोर्डला लावून घेत आहोत. इथे अशा प्रकारे बोर्डला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि मी बटन चालू केलेलं आहे. तर बघा आता इथे ट्रायल बघते मी. अशा प्रकारे आपण असं फूट ठेवून, आवाज नाही येत तिला बघा.
अशा प्रकारे नंतर मी मशीनला लावते, मग दाखवते. सध्या मी फक्त ट्राय करून दाखवले तुम्हाला चालती कशी ते बघायसाठी. हे बघा, तर बघा मग हे गिरमीट आहे. हे गिरमीट आमच्याकडे घरीच आहे, म्हणजे घरीच अवेलेबल आहे. तर त्यानेच आपण या प्लायवूडला होल पाडणार आहोत इथे, कारण की आपल्याला हे जे मोटर आहे ती बसवायची आहे खाली. त्याला दिसत आहे तुम्हाला हे असे इथे खास तिथं आपल्याला जे दोन नटा आलेले आहेत हे, तर ते लावण्यासाठी अगोदर आपल्याला ह्या प्लायवूडला होल पाडावं लागणार आहे. तर ते ह्या गिरमीटच्या सहाय्याने आपण हे जे टोक दिसतंय तुम्हाला हे असं फिरून फिरून आपल्याला होल पाडायचे असतात. हा बेल्ट तो पण आपण त्याचं माप बघून घेऊया. हे पायावरची जे म्हणजे खाली बॉटमला ती आपण मोटर नव्हती तेव्हा इथून करत होतो, तर ती पहिला हा बेल्ट काढून टाकायचा आहे आणि ह्याचा जो बेल्ट आहे तो लावून घ्यायचा आहे. तर आता अगोदर मी हा जो व्हीलचा बेल्ट आहे पहिला तो काढून घेत आहे, म्हणजे आपल्याला मशीनचा मोटरचा छोटासा बेल्ट लावून घेता येईल. तर बघा अगोदर मी तुम्हाला दाखवते कुठं लावायचा आहे मोटरीला, तिथे होल आहे तिथून आपल्याला हा बेल्ट लावून घ्यायचा आहे. हो मोटरीसोबतच आलेला आहे. तर अगोदर आपण पुढून लावून घ्यायचं आहे, म्हणजे मशीनच्या बाजूने अशा पद्धतीने, आणि नंतर आपण मोटरीला पण तो बेल्ट सेट करून घ्यायचा आहे, म्हणजे त्या जेणेकरून आपल्याला माप कळेल मोटर कुठं ठेवायची मागे पुढे त्या हिशोबाने. तर बघा अशा पद्धतीने बेल्ट घालून घेतलेला आहे, तुम्हाला जवळून दाखवत आहे. आणि आता इथे जे दिसत आहे तिथे मी मार्क करून घेणार आहे. अगोदर मला वाटत होतं थोडंसं मागं घ्यावं, पण बेल्ट जेवढा आहे तेवढ्याच हिशोबाने आपल्याला इथे मोटर लावून घ्यायची आहे. आता अगोदर आपण इथे म्हणजे बेल्ट व्यवस्थित लावल्याच्या नंतर मार्क करून घेणार आहोत. जर मला होल पाडता आले तर मीच पाडेल, नाही तर मग मिस्टर आल्यावरती त्यांच्याकडून ते होल पाडून घेणार आहे प्लायवूडला. ओके, होल पाडलेले नव्हते माझ्याकडून चुकले तर उगाच, त्याच्यामुळे आता हे मिस्टर घरी आलेले आहेत आणि ते इथे मार्किंग करून घेत आहेत, म्हणजे काही चुकामुक व्हायला नको त्यामुळे मी थांबले होते. तर इथे ते अगोदर होल पाडून घेत आहे, म्हणजे मार्किंग करून घेत आहेत अगोदर दोन्ही पण बाजूला, म्हणजे एकदम परफेक्ट बसेल ती मोटर. आणि दुसऱ्या साईडने पण मार्किंग करून घेत आहेत. आता हे मोटर बाजूला काढून घेत आहेत, ठेवा ना तिकडून साईडला. त्याची केबल वगैरे सगळी खाली तशीच ठेवलेली आहे. आणि आता हे गिरमीट घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे होल पाडून घेत आहेत. बघत आहेत, म्हणजे ते थोडंसं बारीक जरी असले तरी ते असे थोडे फिरून फिरून होल थोडंसं मोठं करून घ्यायचं आहे. हे गिरमीटनी पाडलेले हे टोकाने.
ते ठोकून ठोकून थोडं होल मोठं करून घेत आहेत अशा प्रकारे. आणि आता पुन्हा बाहेर काढणार आहे आणि मग ही मोटर ठेवून त्यावरती ते टाईट करून घेणार आहे. बघा अशा प्रकारे हे दोन होल पाडून घेतलेले आहेत, आरपार आहेत ते डायरेक्ट खालपर्यंत. आता इथे मोटर बेल्टचं माप बघून घ्यायचं पुन्हा.
कशी होती अशी का?
हां, ही बाजू इकडून ह्या बेल्टच्या बाजूने म्हणजे हां तशी. आणि आता हा बेल्ट इकडून एका बाजूने ओवलेलाच आहे. आता इथे आपल्याला ओवून घ्यायचं आहे म्हणजे त्याचं माप कळेल. टाईट आहे एकदम, सैल पण नाही पाहिजे.
ते करता येते एक मागं पुढं सेटिंग.
आणि तो नट आता इथे घालून घेत आहे.
वर उचलून घे मग मशीन. चल वर.
जस्ट मी हा माहिती व्हिडिओ देत आहे म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल की घरच्या घरी आपण मोटर कशी लावायची मशीनला.
हा मग धरून ठेव.
जर तुम्ही कधीतरी भविष्यात आणली किंवा नसेल तुमच्याकडे तर तुम्हाला पण त्याची मदत होईल, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर प्लीज आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा जिथं होल पाडलेले तिथे व्यवस्थित हे स्क्रू नट घालून घ्यायचे आहेत.
हे बघा इथे नट घालून घेतलेला आहे. अशा प्रकारे पूर्ण नट घालून घेतलेला आहे आणि त्याच्या खाली खालून असे नट त्या साईडने असे नट म्हणजे त्याला स्क्रू आहेत ते छोटा नट आणि ते घालून व्यवस्थित टाईट करून घेत आहेत. खालच्या साईडने दाखवत आहे मी तुम्हाला प्लायवूडच्या. अशा प्रकारे ही मोटर बसून झालेली आहे. आता त्याचं जे खालचं पाय आहे तो तिथं ठेवून घेतलेला आहे आणि ही केबल अशी टाकून इथे एक्सटेंड बोर्ड लावलेला आहे आणि हे बोर्डचं बटन मी चालू करत आहे आणि वरती पुन्हा ह्या बोर्डला आपण ही लावून घेतलेलं आहे आणि इथलं पण बटन आपण चालू करून घेत आहोत. आणि आता आपण चेक करून बघूया. अशा प्रकारे इथे पाय ठेवायचा आहे खालच्या साईडला असा. आणि
तर बघा आता आपण मोटरवरती टीप मारून बघूया म्हणजे कशी चालते मोटर, कशी काय ते चेक करून बघूया. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा.
तर बघा अशा पद्धतीने आपली ही टीप पण मारून झालेली आहे आणि अशा प्रकारे मोटर लावायची असते.
शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.